मुंबई इथं नुकताच मुरारीराव घोरपडे यांच्या जीवनावरती आधारित ऐतिहासिक पुस्तकाचा प्रकाशन सोहळा दिमाखात संपन्न झाला. या पुस्तकातील सर्वात आकर्षक वैशिष्ट्य म्हणजे सावंतवाडीतील BS Bandekar college of fine आर्ट्सचा अंतिम वर्षाचा विद्यार्थी विष्णुप्रसाद सावंत याने काढलेली अप्रतिम चित्र पाहूयात. जगभरात प्रकाशित झालेल्या या पुस्तकाबरोबरच विष्णुप्रसाद याची चित्र सर्व नामांकित मान्यवरांनी आवर्जून पाहिली व त्याचं कौतुक केलं. इतक्या तरुण वयात इतकं परिपक्व व ऐतिहासिक दृष्टिकोन असलेलं चित्रण पाहणं ही अभिमानाची बाब आहे, असं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं.
I am happy to tell you that there was a very young artist from Sawantwadi. He is here today. He helped me to illustrate that is now found in the book. These are his illustrations which find a place in the book.
सावंतवाडीच्या कला परंपरेला नवं यश मिळवत विष्णुप्रसाद यानं आपलं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकावलं असून हा क्षण विद्यार्थी, शिक्षक तसंच संपूर्ण कोकणासाठी अभिमानाचा आहे. संस्थेचे चेअरमन रमेश भाट, प्राचार्य उदय वेले, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी त्याचं अभिनंदन केलं व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.